गणेशोत्सवापूर्वी Sawantwadi Railway Terminus पूर्णत्वास आणून चाकरमान्यांचे होणारे हाल अपेष्टा रोखाव्यात असं मत कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष सागर तळवडेकर यांनी व्यक्त केलंय.
कोकण रेल्वेच्या गणेशोत्सवासाठी जे गाड्या अजून सोडलेल्या नाहीत, तत्पूर्वी ज्या रेग्युलर गाड्या आहेत त्यांची वेटिंग लिस्ट बरोबर आठ वाजता आठ वाजून एक मिनिट झाल्यानंतर पूर्ण रिग्रेटला जाते. कोकण कन्याची सध्याची गोष्ट आहे की बाराशेची रिग्रेट झाल्यानंतर ती रिग्रेटला जाते. एका मिनिटात बाराशे सीट्स वेटिंगला जाऊन ते रिग्रेट होत आहेत. माझी सर सरकारला विनंती आहे, कोकण रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे टर्मिनसचं काम करून गणेशोत्सवात सावंतवाडीपर्यंत सर्व गाड्या सोडाव्यात, जेणेकरून कोकणवासियांचे हाल अपेष्टा होणार नाहीत. गणेशोत्सवात जे कोकणी चाकरमानी मुंबईतून इथे येतील त्यांना त्यांचा प्रवास सुखकर आणि समाधानाचा होईल, यासाठी सावंतवाडी टर्मिनस होणे हे गरजेचं आहे आणि कोकणवासियांच्या ह्या लढ्यात प्रशासनाने आणि शासनाने लक्ष द्यावे ही विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.